काही वेगळं नाही धाराशिव आणि लातूरचं नात हे आगळं वेगळं आहे आणि आज आपले लोकप्रिय उमेदवार ओम राजे निंबाळकर ही प्रचाराची सभा आहे का विजयाची सभा आहे हे देखील लक्षात येत नाही मी धाराशिव येथील उपस्थित असलेल्या तमाम महाविकास आघाडीच्या ्यांच कार्यकर्त्यांच त्यांच्या या उत्साहाबद्दल जल्लोषाबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो अशी सभा महाराष्ट्राचं लक्ष वेधणारी ही सभा महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा आपला हा उमेदवार ओम राजा निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्र आलेले महाराष्ट्राच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय पवनराजे निंबाळकरजी आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं एक आगळं वेगळं नातं होत तेच नातं जपण्यासाठी आज मी ओम राजे मुद्दामूनंबाळकरांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे आज थाराशिवच्या भवितव्याची ही निवडणूक आहे महाराष्टवकरांच्या भवितव्याची ही निवडणूक आहे भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे याच्या विरोधामध्ये ही निवडणूक आहे आणि म्हणून भारत देशामध्ये कराई या फोड़ा करायची आहे फोडीच्या राजकारणाचा आज मतदारांचे बेहाल झालेत सत्ताधारी सत्तेमध्ये बेधुंद आहेत सत्ताधाऱ्यांचं सा सामान्य माणसाकडं लक्ष नाहीये महाराष्ट्र अधोगतीकडे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं या महाराष्ट्रामध्ये या पूर्वी असं कधी घडलं नाही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांचा यांचं पक्ष फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे शरद चंद्र जी यांचा पक्ष यांचं घर फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आपल्याला निवडून द्यावं लागेल धाराशिव मधून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार ओम राजे निंबाळकर यांना प्रचंड मताधिक्यानं आपल्याला निवडून जायचंय सांगायचं या ठिकाणी आलेलो आले। आले आहे आणि एक नवी पिढी या महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी बाहेर निघालेली आहे आणि या नव्या पिढीच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहायचंय ओम राजे यांच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत फक्त खासदार आपल्याला निवडून द्यायचा नाहीये भारत सरकारचा उद्याचा मंत्री यांना आपल्याला निवडून द्यायच शेतकऱ्याच्या शेतीमाला कायद्यानं हमी भाव देण्यासाठी आपल्याला धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून सुशिक्षित गोपारांना नोकरी देण्यासाठी आपल्याला ओमराजे यांना निवडून द्यायचं आहे कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राखण्यासाठी आपल्याला ओमराजे यांना निवडून

शेतकऱ्याच्या शेतीमालाला कायदा आम्ही भाव देण्याची शपथ राहुल गांधी यांनी वाहिलेली आहे त्याला आपल्याला साथ द्यायची आदरणीय शरद पवार साहेबांना आपल्याला साथ द्यायची आदरणीय उद्धव ठाकरेजी यांना आपल्याला साथ द्यायची महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांपैकी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री राहिले आपल्याला आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा काळ आणायचा आहे आपल्याला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा शरद पवार साहेबांचा काळ आणायचा उराशी बाळगली पाहिजे हे मला मुद्दा या ठिकाणी आपल्याला सांगावं असं महाविकास आघाडीचं सरकार होत मला आठवत आहे मी वैद्यकीय शिक्षण मंत्री होतो धाराशिव मधले रुग्ण लातूरला येत होते उपचारासाठी आपण धाराशिवकरांनी आम्हाला आग्रह केला की या धाराशिव जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उपक्रम आणि महाविकास आघाडी सरकारनं मुख्यमंत्री तत्कालीन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून मी तो निर्णय धाराशिव साठी घेतला हे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय उभं करण्याचा निर्णय केला आणि आज धाराशिव आणि मराठवाड्यातले सर्वसामान्यातले जे आमचे विद्यार्थी आहेत तिथं आज तिसरं वर्ष त्यांचं वैद्यकीय शिक्षणाचा सुरू आहे आणि एखाद्या वर्षामध्ये धाराशिव मधून डॉक्टर होऊन बाहेर निघतील विद्यार्थी जी किमया आम्ही या ठिकाणी केलेली आहे हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे मराठवाड्याच्या हक्काचं पिण्याचं पाणी एकवीस टीएमसी हा निर्णय आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी घेतला आणि आता उस्मानाबाद आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये मग भूमपरा असेल तुळजापूर असेल या ठिकाणी हे हक्काचं पाणी आज आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आता ही योजना आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी निश्चितच हे एकवीस टी एम सी पाणी हे धाराशिव जिल्ह्याला कसं उपलब्ध होईल यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात ति जो न्यायपत्र दिलाय भारत सरकारच्या सरकारी नोकऱ्यांना इंडिया आघाडीनं ती हमी दिलेली आहे जी आमची महात्मा गांधी रोजगार हमी योजना ज्याला मनरेगा आपण म्हणतो रोजगार हमी म्हणतो तिथं फक्त दोनशे पासष्ट दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रतिदिन मजुरी या अगोदर आपल्याला मिळत होती आता इंडिया आघाडीने तीच मजुरी चारशे रुपये महिन्याला साडेआठ हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावर जमा करण्याची हमी ही इंडिया आघाडीने दिलेली आहे आणि वर्षाला एक लाख रुपये आपल्या बँकेच्या खात्यावर जमा करण्याची हमी ही इंडिया आघाडीने दिलेली आहे हे मला मुद्दा सांगितलं जे पदवीधर आहेत विद्यापीठातून पदवी घेऊन बाहेर पडल्यानंतर त्याला पहिल्या नोकरीची हमी इंडिया आघाडीने दिलेली आहे आणि प्रत्येकाला त्या नोकरीची हमी इंडिया आघाडीच सरकार देणार आहे हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे महायुतीच्या सरकारनं जाती जाती मध्ये धर्मा धर्मामध्ये

शेतकऱ्यांचं कर्ज का माफ नाही शेतकऱ्याला पीक विमा का मिळत नाही शेतकऱ्याच्या शेतीमाला भाव का मिळत नाही आणि म्हणून आता इंडिया आघाडीनं अशी हमी दिली आहे की जे शेतकरी अडचणीत असतील त्या शेतकऱ्यांचं शत प्रतिशत कर्ज हे भारत सरकार माफ करणार भारत सरकार माफ करणार आणि म्हणून आपल्याला इंडिया आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय आज ओमराजे निंबाळकर तर म्हणजे तुमचं जेवढं करावं तेवढं कमी आहे एक धाराशिवचे खासदार आणि एक लातूरचे खासदार धाराशिवचे खासदार लोकसभा मतदारसंघामध्ये एकही असं गाव नाही ते जाऊन आले नाही आणि लातूरचे खासदार एकही असं गाव नाही चिथ ते गेले नाही आणि म्हणून अशा आपल्या खासदाराला अशा आपल्या उमेदवाराला आशीर्वाद देणं काळाची गरज आहे खरं म्हणजे

महायुतीचे जे उमेदवार धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत हे सुद्धा एक अजब किस्सा आहे आता महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये कोण कोणत्या पक्षात आहे कोण कोणत्या पक्षाच्या तिकिटावर उभं राहणार आहे कोण कौन कोणाचा प्रचार करणार आहे कोण कौन कोणाचा अर्ज भरणार आहे काही कळायला मार्ग नाही आणि भारतीय जनता पक्षानं असा एकही जिल्हा महाराष्ट्रामध्ये शिल्लक ठेवला नाही जिथं त्यांनी फोडाफोडी केली नाही एकही एक जिल्हा नाही पुणे बीड धाराशिव नांदेड संभाजीनगर आणि खरं म्हणजे मला आश्चर्य वाटत आज या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे ही फारच आहे आपल्याला भारतीय जनता पक्षाचं जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडली शिवसेना फोडली आपल्याला असं वाटलं होतं की ते शरद पवारांच्या विरोधामध्ये कट आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये कट आहे पण आता महायुतीमध्ये जो कारभार चाललेला आहे आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा खरा कट हा एकनाथ शिंदेच्या विरोधात आहे आणि अजित पवारांच्या विरोधात म्हणजे निवडणूक आयोगानं जे पक्ष खरे ठरवले ते जागा कमी लढत आहेत आणि खोटे ठरवले ते जास्त लढत आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये कालच महा काल महा एक सर्वेक्षण आमच्या हाती आलं आणि त्या सर्वेक्षणामध्ये दिवसेंदिवस महाविकास आघाडीची परिस्थिती भक्कम होत चाललेली आहे आणि कालच्या सर्वेक्षणामधले जे आकडे आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणचाळीस एकोणचाळीस दाव्या दर्शवलेल्या आहेत आणि महायुतीला फक्त नऊ आणि जशी जशी मतदानाची तारीख जवळ येईल तस तस महायुतीला महाराष्ट्रात केल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं धाराशिवला पिण्याचं पाणी हे देखील काँग्रेसच्या राजवटीमध्ये मंजूर झालं मग धाराशिव असेल लातूर असेल आज उजनीच जे पाणी लातूर शहराला आणि उस्मानाबाद शहराला जे पुरवठा या ठिकाणी होत आहे हे सुद्धा काँग्रेसच्याच काळामध्ये या ठिकाणी झालं हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी मुद्दाम आणि म्हणून भारतामध्ये केंद्र सरकारच्या विरोधामध्ये एक लाट निर्माण आहे शेत शेतकऱ्यांमध्ये शेतमजुरांमध्ये महिलांमध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आता आपल्या बहादर कार्यकर्त्याला

मला इथं उपस्थित राहताना मनापासूनचा आनंद होतोय आणि खरं म्हणजे ओम राजे आपल्या या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सभा मिरवणूक तुम्हाला तर चार्ज केलंच आम्हाला देखील चार्जर लॉक टाकलं आणि म्हणून आता तुम्हाला पाहिल्यानंतर तुम्हाला अनुभवल्यानंतर ओम राजे यांच ही धगधगती मशाल मशाल, पेटती मशाल घेऊन हाती बाजू या विजयाची तुतारी महाविकास आघाडीचा विजयास हो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र